काय झालं बरं झालं तू आला मला खूप अर्जंट बोलायचं तुझ्यासोबत एवढं काय अर्जंट होत काम सोडून बोलावलं पण अरे कस सांगू आता तुला एवढं काय झालं तुला बोलवायला लगेच तू बोलला ना आपण अरे ते जाऊ दे सोड बघ मला वाटतं आपण लवकर लग्न करायला पाहिजे हा मग करायची की मग अरे करायचं म्हणजे किती वर्ष झाली तू असंच बोलतोय करायचं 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 मग मग काय करू आता मग काय नाही तू तुझ्या घरच्यांना आजच माझ्या घरी पाठवून दे नाही नाही आज अपन... कुठं तू काय अडफड लागलोय तुला एवढी काय गडबडी पण तुला करू आपण लवकरच करू आता अ करू म्हणतोय मी म्हणलं लग्नच नाही करायचं म्हणलं की मी अ करू म्हणतोय मी कुठं काय म्हणलं का तुला अरे पण तू किती वर्ष झाली हेच म्हणतोय करू करू चार वर्ष झाले आपल्या रिलेशनशिपला मग त्यात काय झालं एवढं त्यात काय झालं नाही आपण लवकरच घरी बोलायला पाहिजे ना आता कारण मी प्रेग्नंट आहे काय हो आपण लवकर घरच्यांना बोलू म्हणजे आपण लवकर लग्न करता येईल तुला काय काही लागलय काय तुला कळत कतवंडाली बोलायचं अरे जे आहे तेच बोलते ना मी काय नाही तू एक काम तू दहा पाच हजार देतो तुला मी आणि तुझं बघतो खाली करून घे अरे लाज वाटली पाहिजे माझ्यावर तू प्रेम केला माझं कशावरून म्हणजे तू आता शे घ्यायला लागलाय शेक घ्यायला तू असं सांग तिथं काय खेळ ती अरे माप मला मरणि कुत्र्यावणी घरात राहून देत हीच मोठ आहे माझ्यासाठी अजून काही करीत नाही काहीच नाही तू कर पटकन काहीतरी कर आणि लवकर घरी आता लग्न करावं काय तू दम देते का म्हणजे तू माझा वाटोळा आहे का तो काय वाटोळा केला मी तुला आताच सांगते तू जर माझं वाटोळा करायचं जर माग लागला असेल ना मी पतूर सोडत नाही मग काय करणार आहे तू ते मी बघ माझं काय करायचं प्रूफ काय माहिती माझं प्रूफ काय ना तू तू ऐकत तुला दहा पाच हजार देतो हे बघ तू ते पैशाची लालच नको दाखव मला तुला मी एवढच सांगते की तू माझ्या घरी तुझ्या घरचे घेऊन ये म्हणून येणार येणार आहे डोक्यात म्हणजे सोबत माझ्या करायला गोड वाटलं तुला तुला वाटलं मला सांग ती अरे माझं प्रेम होत तुझ्यावर हा दिसतंय प्रेम काय नाही मला काय माहित नाही तसलं मी अजून काय कमी तर नाही काहीच नाही हे बघ मी तुला अजूनही सांगते तू तुझ्या घरच्यांना काय काय हा काय खेळ चाललाय तुमचा मी लिंबा खाडा अरे बघ ते तर हि तर सकाळच्याच पारी तुम्ही हजर हा हे असं नसतं कसं नसतं कस नसतं या पुरच वाटोळ झालं कमी जास्त काय केलं ना मी तुय तुझ्या घरच्यांना बोलून घे काय संबंध काय संबंध आहे म्हणजे हिवडूले लेकरांचं इतका वाटोळा करतात का आधीच तयारीत न थरत नाहीत काही लग्ना वेग्नाच्या हा मग तिला नव्हतो कळत आधी तिला नव्हता कळत एकुरई तुला एकुर आहे का नाही मग मी लय मोठा माणूस आहे मोठा माणूस आहे मग तुला कळत नाही का तू काय काय व्हाय ना त्याच्या आधीच आहे ना थोडा लय आधीच आहे माहिती अरे पण तू बोलत होता ना मी लग्न करील लग्न करी कस ना ना... का तू नाही म्हणतो तुला इतकं फशीवलं काय त्यानी मला चांगलच ऐकाय आलंय तुमचा आताच्या आता एवढा खिसा येऊ कसं का पसून ये कसा आहे काय हा बोल ग ताई काय भानगडी आहे सांग चार वर्ष झाले असते ना मी सोबत रंग चार वर्षे तो राईबाप मिर होते काय तो आईबापांना सांगाय काय तू आता कसेच पैसे देत होता तू लय पैसे होते तारगा लायत म्हणतो तिला का माहि करतो कर कर हा घेतो आई बापांना बोलून चार चार वर्ष तुमचे आई बाप जरा मग दिसतात जोपलेलेच होते काय बोल की अगं काय सांग की कसा मानला होता तुला फसवायला अरे तू मला फसवले का मी तुला फसवले मग काय गाव करतो सगळा मी मग कोण करणार तू जर लग्न केलं ना भाऊ भट होतच नाही दिसतय होतच नाही आता सरळ सरळ झालाय सरळ झालं म्हणजे मग तू कर ना लग्न मी नाही म्हणलंच नाही पण मला करू दे ना काहीतरी आधी अरे करता मी आहे खायचो दोघांनी करू आपण मिळून करू तुम्हाला एवढा आणि मिळवायचं होतं ना आता सरड़ सरड़ मुझे। मुझे। मी आधी तयारीत राहायचं या तयारीत नव्हतं राहायचं ही तयारी केली आधी मग दुसरी तयारी करायची काय तवर एवढं झाले तुमच्या आधीची ती ती लग्नाला आणि मग तुमचं लग्न काय अरे काय विचार करायची गोष्ट आहे बारीक पराव हो तुम्ही हा आणि मग तो कस काय मोठं होईन आता एवढं मोठं पोट आल्या म्हणून जगा लोकाला दिसन करायला आणि मग तो घरची तयारी करायचा काय आधी सुचत नव्हतं काय तुझ्या आई बाप्पाला बोलून घे बघत आहे त्यांचं मी हा इतका आत ती आत्ती तिथं माती असती हो काय करतो बोलला आता का नाही का तुला येतो घेऊन आता घेऊन आणि ह्याच्या संघ आता कसा बोलत आता मी पैसे देतो मी आमक करतो ना आता बळत बोलो बोलतोय अगं काय भानगडे विचार की त्याला नीट असं का केलं तुम्ही तू एक घरी घेऊन येतो आता निघून गेला असं जर गेला तर काय करशील आता तू हा त्याला फोन कर त्याच्या आई बापाला डायरेक्ट त्याच्या आधी त्याच्या आई बापाला फोन कर म्हणा तुमचं पोरग घेऊन या काय सांगशील नेमकं बापाला त्यांच्या सांगन मी तुझे पण का नाव घाल तुझ्या आई बापांना तू एकटी येऊ नको प्रफल चित्यान हा नाहीतर करते काय कुठं न मरून अर्ध्या आई विषयात सोपंच तर जा हाल मी ते लिंबा काढून बादली घेऊन बघते ना कावाची तुझ्या बापाला त्याचे बी बोलेव एकटी येऊ नको जाऊ नको जा